नमस्कार शेतकऱ्यांना, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, त्यानंतर देवळा, सटाणा, मनमाड, चांदूर कृषी उत्पन्न बाजार समिती, त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण, त्यानंतर बाजार समिती lasalgaon, येवला, येवला अंदरसूल, नागपूर या ठिकाणचे असले बाजारभाव आणि सहा हजार रुपयापर्यंतचे मार्केट कुठे चालू आहे त्या संदर्भातील लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला सांगा. तुमच्या चॅनल नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्याला बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, कृषी उत्पन्न बाजार समिती आपण बघत आहात. येवला, येवला अंदरसूल बाजारभाव बघण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीन होऊ शकता, बाजार समिती कळवण उन्हाळ्यासाठी आवक या ठिकाणी वीस हजार पाचशे पन्नास क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त चोपन्नशे, सरासरी सत्तेचाळीसशे रुपयापर्यंत बाजारभाव. चांदवड या ठिकाणी उन्हाळ्यासाठी अठ्ठेचाळीसशे ऐंशी रुपयापर्यंतचे बाजारभाव. मनमाड या ठिकाणी उन्हाळ्यासाठी पाच हजार रुपयापर्यंतचे मार्केट. पिंपळगाव बसवंत चोपन्नशे रुपयापर्यंतचे मार्केट आहे. पिंपळगाव बसवंत सायकडा या ठिकाणी पाच हजार रुपयापर्यंतचे मार्केट आहे. देवळा या ठिकाणी उन्हाळ्यासाठी पाच हजार पाच रुपयापर्यंतचे मार्केट आहे. सरासरी कमीत कमी आणि या ठिकाणी तुम्हाला आवक बघून घ्यायची आहे. कोल्हापूर एकावन्नशे रुपये, अकोला अठ्ठेचाळीसशे, छत्रपती संभाजीनगर चौवेचाळीसशे, चंद्रपूर गजवड पाच हजार, मुंबई कांदा बटाटा मार्केट बावनशे, खेड चाकण पंचेचाळीसशे, विटा पाच हजार. त्यानंतर या ठिकाणी बघितलं सातारा पाच हजार, राहाता पंचावन्नशे रुपये, जुन्नर आळेफाटा, चिंचवड चाकांसाठी पाच हजार दहा रुपयापर्यंतचे बाजारभाव. कराड हलवा कांदा पंचेचाळीसशे, ब अमरावती फळ आणि भाजीपाला लाल कांदा त्रेपन्नशे, धुळे या ठिकाणी या ठिकाणी बघितलं तर लाल कांदा पाच हजार दहा, जळगाव लाल कांदा त्रेचाळीसशे सत्याहत्तर, नागपूर लाल कांदा पाच हजार, हिंगणा लाल कांदा बत्तीसशे, सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा सत्तेचाळीसशे, पुणे लोकल कांदा अठ्ठेचाळीसशे, पुणे पिंपरी लोकल कांदा पाच हजार, पुणे मोशी लोकल कांदा पाच हजार, चाळीसगाव नागद रोड लोकल कांदा शेहेचाळीसशे सत्याहत्तर, मलकापूर लोकल कांदा अठ्ठेचाळीसशे, जामखेड लोकल कांदा पंचेचाळीसशे, कल्याण नंबर एक कांदा पाच हजार, नागपूर पांढरा कांदा पाच हजार, येवला अंदरसूल उन्हाळा कांदा एकोणपन्नासशे एकतीस, lasalgaon एकोणपन्नासशे बासष्ट, lasalgaon विंचूर अठ्ठेचाळीसशे साठ, सिन्नर या ठिकाणी उन्हाळा कांदा एकोणपन्नासशे सव्वीस, सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा सहा हजार रुपयापर्यंत चालू आहे. या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव सहा हजार रुपयापर्यंत चालू आहे. धन्यवाद. लाईक शेअर महाराष्ट्र.